तो मैं चल के पंढरपूर निकलूंगा रिटर्न.
नाही नाही चल के.
हा.
चालेल ना, आजपासून वारी चालू होती ना.
हो, मी निघेन दिंडी बरोबर, जय हरी विठ्ठल करत.
खजूर खाओ, खजूर खाओ.
मच्छी खाओ, मच्छी खाओ.
असा शब्द में बाहर निकले.
मैं मेरे बहन के लिए आया हूँ इधर, किसी के दूसरे के खुशी में मुझे शामिल भी नहीं होना.
रोहन सगळ्यात जास्त खुश आहे ना? ये भाई, ये भाई, ये भाई. अरे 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 अरे, आई पण गिरा. अरे, आपण गाडी आणली ना? कोणाला?
हे.
हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil, म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. सो फायनली आम्ही निघालोय. कुठे निघालोय हा आमचा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की फायनली मी गाडी घेते. कोणती गाडी आहे ती तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघावा लागेल शेवटपर्यंत, तरच तुम्हाला समजेल. तर खूप सारा हॅपी आहे आम्ही अं, गाडी घेतोय त्याबद्दल. अं, खूप म्हणजे खूप. सो आता निघालोय. रोहन आवरून रेडी झाला इकडे. रोहन, हाय. हम्म हे बघा, सगळ्यात जास्त खुश आहे रोहन. हा रोहन सगळ्यात जास्त खुश आहे ना? ये भाई, ये भाई, ये भाई. अरे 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 अरे, आई पण गिरा.
हॅलो.
हा का? <laughs> सो फायनली आता आम्ही निघतोय. मी आवरले, माझ्या लुसीला बंद केले घरामध्ये आणि हा, हो का?
चल लवकर, कॅब आली. चला बाहेर बोला, चला. हो.
सो निघतोय आम्ही.
चला निघा या, प्लीज निघा, चला लवकर.
चलो बाहेर.
चावी घेतली का?
हा.
चावी घेतली. चला.
टाकली. फुसफुस करती लुसी. कॅब आली आहे खाली आणि आम्ही निघतोय खाली जायला. आपल्यासोबत मोईन पण आहे, पण मोईन आज जुम्मा आहे तर नमाज पडायला गेलेला मस्जिदमध्ये. सो तिकडून मोईनला आपल्याला घ्यायचंय आणि मग शोरूमला जायचंय. आणि मेन म्हणजे घरात कोणाला सांगितलेलं नाहीये की मी गाडी घेतेय. सगळ्यांसाठी सरप्राईज असेल, तर एक रिॲक्शन पण असतील या ब्लॉग्समध्ये घरच्यांच्या. अजून कोणालाच सांगितलं नाही. मम्मी पप्पा कोणालाच नाही माहिती, भाऊला पण नाही माहिती, काकूला पण नाही माहिती, आईला पण नाही माहिती, तेजलला पण नाही माहिती आणि पल्लवी मावशीला पण नाही माहिती. फक्त रोहनला आणि मलाच माहिती आहे. चलो अभी मिलते हैं शोरूम में. पहिले मोईनला घेऊ आणि मग पुढे जाऊ.
हॅलो.
हो गया.
हो गया. सलाम वालेकुम.
हम्म सो फायनली मोईनला घेतलंय आणि आम्ही निघालोय.
फायनली निघालोय आम्ही, ये.
कुठे चालला?
आम्ही चाललोय.
मेंढ खजूर खायला.
<laughs> काय खायला?
मेंढ खजूर खायला.
क्या बोला? क्या खाने का?
मैं मच्छियों से बात नहीं करता.
कोणासोबत?
मच्छियों से बात नहीं करता.
मोठा मासा.
बड़ा मछली.
काय जाऊ?
तो तुला म्हणतोय तो.
मेरा
वाव, जुन्या काळातली गाडी दिसली मला हे बघ का.
मेरा नाम रोहन है पर.
मेरा भी नाम नहीं है.
काय हे दोघंही सारखे भांडत राहतात. हा ह्याला म्हणतो पेंड खजूर, ह्यो ह्याला म्हणतो बडी मछली.
What is this बडी मत?
म्हणजे मोठा मासा. कारण त्या दिवशी रोहन स्विमिंग पूल मध्ये स्विमिंग करत होता, तो पॉइंट म्हणतो जलपरी जैसा बडा मछली दिख रहा है.
और वो पानी में मच्छी दिख रही थी कि बड़ी ब्लैक मच्छी ऐसा ऐसा ऐसा.
पानी में तो ब्लैक ही दिख रहा है ना, ब्लैक कपड़े पहने.
नहीं, लेकिन
What is this?
अ, कौन सा पेंट खजूर? पेंट खजूर अच्छा लग रहा है क्या बड़ी मच्छी अच्छा लग रही है? तो
मैंने कहा मीठा लगता है ना, गोड गोड.
मजा कैसी लगती थी जैसे मीठा खा खा के कितना खाएंगे, थोड़ा खाएंगे, पर मच्छी कितना भी खाओ पेट नहीं भरेगा.
हा,
वही तो, मैंने कहा से नहीं होता.
हाँ.
माझ्यापेक्षा जास्त आता खुश झाले हे दोघं गाडीसाठी. हा?
ये
रोहन तर लई खुश झालाय. हा? आता कोईन तर लईच खुश झालाय.
फाइनली फाइनली गाड़ी आ गई है. क्या है?
ये साल म्हणजे या वर्षी टू व्हीलर घेतोय, नेक्स्ट इयर नक्की आपण तशी गाडी B M W.
Four wheeler.
Four wheeler Thar किंवा बीएमडब्ल्यू आहे ना.
बीएमडब्ल्यू रोहन लेंगे.
नाही, मला आवडती.
इसके
रोहनला नाही आवडत बीएमडब्ल्यू. तुला कोणती आवडती?
इनको पसंद है लेकिन सुनो ना सुनो,
नाही, आपल्याला फुल आवडते पोलो.
इनको इनको पसंद है लेकिन ये रोहन इनको गिफ्ट करेंगे बीएमडब्ल्यू.
येस, पोलो.
पोलो दीदी.
तो म्हणतोय मी तुला पोलो गिफ्ट करेन पण बीएमडब्ल्यू नाही.
फिर क्या फायदा?
आणि मला बीएमडब्ल्यू आवडली.
फिर वही बात हो गई, बड़ी मछली. आसान शब्द में बाहर निकले.
तुझा डायलॉग तुला मारतोय बघ.
<laughs>
सो गाईज, ठीक आहे, चलो आता शोरूम आले जवळ, तेवढाच आनंद अजून वाढतोय.
पानी खा रहा है.
गगनात मावेना आनंद माझा.
इन लोग ने मुझे मेकअप का सब दिलाते बोले थे, आज भी अगर ये नहीं लेके गए तो मैं चल के पंढरपूर निकलो रिटर्न.
नाही नाही, चल के.
हा.
चालेल ना, आजपासून वारी चालू होती ना.
हो, मी निघेन दिंडी बरोबर जय हरी विठ्ठल करत.
है ना, जा, कुछ नाही होत.
हो. म्हणजे तुम्हाला द्यायचंच नाहीये मला काय. और रोहन आज पार्टी देंगे गाड़ी की ये.
आता जन्म नाही.
आसान शब्द में देंगे, कैसा नहीं देते हम देखते, देना पड़ेगा.
फायनली शोरूमच्या इथे पोहोचलोय आम्ही. माझ्या मागे शोरूम आहे आणि पहिली गोष्ट आम्ही वाट बघतोय माझ्या जवळचा जिवलग मित्राची, ज्याच्याशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होत नाही, तो म्हणजे आपला चेतन शेठ. कारण अं, रोहन आणि चेतन शेठ माझ्यासोबत असतातच प्रत्येक ह्याच्यामध्ये, है ना रोहन?
यावेळेस मी आहे.
येतोय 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 चेतन.
हा. निघलाय ना. सो मी वाट बघते चेतनची. चेतनला तर लय भारी वाटलं जेव्हा मी त्याला बोललं की चेतन, आपल्याला गाडी आणायला जायचं.
नाही, इकडे यावं.
हे बघ, हे नखरं क्या रे, मेरे बॅग से निकाल के स्प्रे मार रहा है?
सॉरी सॉरी. अरे अ, मतलब मैं ही बोला था स्प्रे लेके आओ कि फ्रेग्रेंस बहुत अच्छी है, आप बाय कर सकते हो.
हाँ क्या? हे प्रमोटर गपतो का? प्रमोशन करतोय माझं.
येलो कलरची बघ ना, अंकित भारी इकडे. ते बघ, प्लेन येलो कोणते केले मॅट वाली.
तुम तो कुर्ती पहनने वाले थे ना ऐश्वर्या?
सरळ सरळ ना रे.
नाही.
तुम तो कल बोले थे कि मैं, अरे नहीं, बहुत अच्छा लगा रहा था.
कंटाळा आता मेरे को बहुत.
चल
आसान शब्दों में.
मी छान दिसते ना गाईज? तुम्ही कमेंट मध्ये सांगा मोहीन कसा दिसतोय.
ये चला.
सो फायनली ऐश्वर्या दीदी जी आहे ती गाडी घेतीये आणि फायनली आम्ही गाडी घ्यायला शोरूम मध्ये आलोय आणि मी खूप एक्सायटेड आहे, कारण की दोघंही खूप खुश आहेत.
दिसतंय तुझ्या चेहऱ्यावरून.
दोघंही खूप खुश आहेत, रोहन दादा आणि ऐश्वर्या दी. तो आपण बघूया फायनली त्यांची ज्यावेळेस बाईक येईल त्याच्यानंतर ते काय रिएक्ट करतात.
रोहन, तुम्हाला मोईन मोईन बद्दल काय बोलायचंय का?
आसान शब्द में बाहर निकले.
मैं मेरे बहन के लिए आया उधर, किसी के दूसरे के खुशी में मुझे शामिल भी नहीं होना. मच्छियों के खुशी में शामिल नहीं होता मैं.
या दोघांमध्ये माझं मरण झालंय.
दादा हंस रहे हो.
<laughs> ते दादा आहेत ज्यांनी गाडीची सगळी प्रोसेस करून दिली. अं, दादा, तुमचं नाव?
गणेश.
गणेश दादा आणि गजानन दादा दोघांनी मिळून काल सगळ्या प्रोसेस केल्यात गाडीची, तेव्हा आज गाडी आपल्या हातात भेटतीये. आणि अर्जंट घ्यायची होती तर त्यांनी अवेलेबल करून दिली जी अवेलेबल नव्हती. सो चला, नेक्स्ट नेक्स्ट प्रोसेस चालूच आहेत, बघूयात आपण. मोहीन एक्साइटेड ना?
मी खूप एक्साइटेड आहे.
फायनली आपल्याला हेल्मेट पण दिले आता.
अभी मच्छी पहनेगी हेल्मेट.
मच्छी नाही, छोटा डोकंच आहे. तुझ्या डोक्यात येईल हो? मग डोक्यात आहे का हे? मग माझ्या डोक्यात नाही यायचं मी.
येते येते.
अरे यार, माझ्या डोक्याचं हेल्मेट पाहिजे यार, माझ्या डोकं छोटं आहे.
काय करते तू?
हम्म. माझं छोटं डोकं आहे.
तसं काय नसते, मीडियम साईज असते. हा, ओके ना.
माय माय माय.
हा.
आसान शब्द में चुप बैठे.
हे हे कर.
<laughs> हाँ, that's good.
हा माय गॉड, छान आहे. हा, मग आपण हे helmet आता रोहनच्या डोक्यात बसतं का बघू.
Really look, really is good.
छोटं आहे.
मग बघ एकदा.
किंग ने पहन लिया है
झालं ते.
आलं रे आलं.
क्वीन का क्राउन. माय माय.
<laughs> उठ लवकर, गाडी पळव.
खजूर खाओ, खजूर खाओ.
मच्छी खाओ, मच्छी खाओ.
अच्छी पाप.
What is this Rohan? आप बोले तो अच्छा, हम बोले तो गलत.
छान दिसतोय. थांब ना, बंद कर. छान दिसतोय, एक नंबर. असं वाटतंय तू माहिती त्या ह्याच्यामध्ये जातात.
बच्चा ही दिख रहे हो नहीं क्या? वो झूले में बिठाते देखो बच्चे लोग को हेल्मेट पहना के. ये that's good. तर कसं वाटतंय रोहन तुम्हाला? फायनली हेल्मेट घातलाय तुम्ही आता.
थोड्याच वेळात गाडी हातात येणार आहे. मला तर एवढा आनंद होतो.
तुम्हाला?
बहुत बहुत धन्यवाद.
मोहिन को पहना हेल्मेट.
नको नको, गोड होईल.
देख कैसे बोल रहा.
देखो कितना कितना बोल के लेंगे. जा रहा मैं कल.
किधर जा रहा?
जा रहा दूर दूर.
दुबई?
यस, दुबई.
ठीक है, मेरे को भी उधर ही घर देखेगा अच्छा वाला.
क्योंकि मुझे वहां मच्छियाँ खाना है जाके.
<laughs>
दुबई नहीं मिलता.
मच्छी इथे भेटते आपल्या इथं.
हाँ.
आज रोहन देंगे पार्टी. ये
जेव्हा
दात काढ्या गप न झालं.
रोहन देंगे पार्टी. रोहन, रोहन
येस.
मोहन, रोहन, मोहनच म्हणते.
पार्टी जबा.
रोहन देंगे पार्टी. मोहिनला झाली दोन कार्टी.
भूख लग रही है. गाड़ी तो आ रही नहीं कब से. दस मिनट, पाच मिनिटं थांबा मॅडम, दहा मिनिटं थांबा मॅडम.
जाऊ आपण, जाऊ.
कितना टाइम है? What is this?
चेतनची वाट बघतोय. ही गाडी पण वेट करायला लावते आतमध्ये. म्हणजे विचार करा, गाडी पण म्हणती चेतन आल्याशिवाय मी बाहेर येणार नाही.
My my.
ठेवून द्यायचे का घालणार आहे?
हा, ठेवून दे ना. नाही, ठेवून दे ना, नंतर काढू आपण. तो फायनली तीन तासाच्या प्रतीक्षेनंतर चेतन शेठचं आगमन झालंय. असा वैताग आलाय ना, दुपारी दोन ला आलोय शोरूमला, आता साडेपाच वाजत आले. तेव्हा हे गाढव कसं हसत आले, दात पडकन चिंध्या उडक. शेठ, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. चेतनला अजून गाडीचा कलर सांगितलेला नाही, फक्त रोहनला, मला आणि मोहिनलाच माहिती आहे. आणि इव्हन गाडीचा नंबर हा आपला लकी नंबर घेणार आहे वेगळा जरा. सो नंबर आल्यावरतीच आम्ही नंबर गाडीचा तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत तुम्हाला विदाऊट नंबरचीच गाडी बघावं लागेल, है ना मोहिन?
Yes, stay tuned.
गाडी is coming.
हे बघ, हे दोन बघ ना, हे दोन बघ.
Yes, I am very excited. बहुत टाइम से बैठा है.
मोहिन के दोस्त है वो.
रोहन.
रोहन आणि मोहिन आहे का?
नहीं, रोहन आणि ऐश्वर्या.
एवढी भारी गाडी घेण्यापेक्षा कपडे घेतले.
<laughs> काय म्हणला?
हॅलो, एवढी भारी गाडी घेण्यापेक्षा कपडे चांगले घ्या.
हा, ये बात बरोबर आहे, है ना रे?
उनकी पर्सनल लाइफ, वो कुछ भी पहने.
गपरे.
आप कौन होते हो बोलने वाले?
चुप बस.
यांचं भारी. हे दोन बघ नाही का?
दोन झोपले यांचं बरं आहे, आपण निवांत.
हम्म ते मोईनचे हे आहेत.
बेस्ट फ्रेंड्स.
अं, नाही नाही, मेकअपचे हे आहेत, पोर आहेत ते.
कुछ भी मोइन अभी किधर भी पोस्टर दिखेगा मोइन.
स्टूडेंट्स. ये पूरा ये भी तेरा है गाड़ी का शोरूम?
हाँ, मेरे अब्बा का है. अब्बा नहीं मानेंगे पर अब्बा का है.
है ना?
हाँ.
अब्बा देखा ना आपने, ये क्या बोल रहे हैं?
माय घरी जायचंय का माय? और ये मिल गई है दोनों को चाबी और दोनों देखो कितना खुश है.
हीच लाव आता गाडीला मोईनच्या तोंडात बघ.
मेरे पीछे क्या पड़ रहे यार?
वो भूत के पिक्चर में नहीं कि ऐसे गले में चाबी डाला और फिट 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 तेरा आवाज बंद हुआ, वैसे इससे तेरा आवाज बंद कर दूंगी.
हो गया.
कधी गाडी एक काय नवीन? हा? नवीन गाडी एक काय?
ए, कट मार नको. मला लय आनंद व्हायला लागलाय गाडी, आपली गाडी, आपलं हेल्मेट. माझी लुसी लय खुश होईन आता, तिला इथं बसायला भेटल पुढं.
वातावरण मक्की झाली.
हो. सो गाईज, आता आम्ही निघालोय आमच्या जुन्या घरी.
जुन्या घरी.
साईडला गेलो कॅमेरा, साईड नाही की काय तसं नको.
ये ना, ये ना, बोल.
सो गाईज, आपण निघालोय आता आपल्या जुन्या घरी, म्हणजे भीमनगरला. सो तिथे ते असतील, पप्पा ऑलरेडी तिकडेच आहे, काकू पण तिकडेच आहे, आई पण तिकडे, भाऊ हे सगळे तिकडे आहेत. कोणालाच माहित नाही गाडीचं, फक्त पप्पांना माहिती आहे. ते पण पप्पांना आता बोलले मी. चला चला, आगे चलो. पप्पांना, हा, पप्पांना आता बोलले मी की गाडी काढली, तर पप्पा डायरेक्ट एक्साइटेड झाले.
आता इंडिकेटर बंद कर, मग व्हिडिओ बनव.
अरे बंद केलंय.
अरे हो, बंद.
नाही. तर पप्पा मला म्हणले, नाही रे, गप ना रे. पप्पा म्हणले की डायरेक्ट घेतली पण गाडी, मला सांगितलं नाही. म्हणलं जाऊ दे, आता काढली गाडी, सरप्राईज होत, तुम्हाला सांगितलं. सो आता जाते, बाकी कोणाला माहिती नाही. मग येणार मी. चलो, अभी घर जाके देखते. गाडीमध्ये पेट्रोल टाकायला आलोय.
बरोबर, फुल फुल गाडी भरा.
रोहन, टाकी फुल, टाकी फुल.
काय
सो फायनली आता घराच्या जवळ आलोय, पण इकडे जरा स्वीटचं दुकान नाही दिसलं. मग रोहन आणि चेतन बहुतेक स्वीट्स आणायला जातील आणि मी आणि मोहीन घरी जाते डायरेक्ट गाडी घेऊन. अं, खूप छान वाटते मला. माझी पहिलीच गाडी आहे आणि पहिल्याच गाडीची पूजा आपल्या जुन्या घरीच करायची आपल्याला. आणि आई पण आहे आपली आजी, तर आजीच्या हातचीच पूजा करायचा विचार चाललाय माझा. असं छोटीशी पूजा करू आपण गाडीची. भाऊला सांगितलं नाही, आता मी खूपच एक्सायटेड आहे. आता मी घराच्या जवळ गेले का भाऊला फोन करेन, फक्त एकच म्हणा, भाऊ बाहेर आहे. सो बघू भाऊची एक्साइटमेंट कशी असेल.
एक्साइटमेंट कशी असेल ते बोलायचं होतं ताईंना.
येस, सो देखते अभी जाते घरी. काकू पण लय खुश होईल आता.
हाँ, एक नंबर. सब घर वाले इनके भागते भागते आएंगे गाड़ी देख के.
सो बघू, जातोय आता घराजवळ आहे. हेल्मेट घालून येड्यासारखी उभी राहिले मी, लोक बघतात आणि रोहन तिकडे पेट्रोल भरतोय.
पीके, वो पीके पिक्चर, आपने पीके पिक्चर देखा है? Same same Aishwarya Anil PK.
हे पागल.
पीके.
रोहन आणि चेतन माग गाडीमध्ये पेट्रोल भरतायत आणि मस्त आता टाकी फुल होणार आहे आपली, टेन्शन नाही राहणार.
देखो, मुझे बै- अभी भी बैग दिए संभालने.
तो भाई है मेरा.
बहन है मेरी, ऐसा कुछ नहीं है पर
जाने. भाऊ, गाडी
कोण आहे?
आपली आहे ना.
Very very congratulation for the new car.
New car कारच आहे ना ती आपली. काय रे प्रिन्स, तुला इथं बस, बारीक पोरांनी इथं बसायचं, बारीक पोरांनी इथं बसायचंय. भाऊ, भारी वाटते ना?
मस्त. कुठली?
ऍप्रिलिया.
एप्रिल हा, एप्रिल हा. भारी आहे.
पची पहिली राईट इकडं अंगावर घालते ना गाडी. हे येत आहे ना, व्हिडिओ चालू आहे.
वीडियो वीडियो निकालो.
सावकाश. हा, बस बस.
क्या करूं दरवाजे के सामने?
बस बस, ह्या बाई, ही गाडी घेतली ताईनी, ही गाडी ताईनी घेतली. बघ, इथं उभा राहा, तुझा फोटो काढायचा. तिथेच उभी राहता माहिती आहे का? इकडे गाडीकडे.
पप्पाला बुलेट आणली, तिकडे चाललोय.
काय आणले?
हा, नाही, पप्पाला बुलेट आणली, आम्ही तिकडे चाललोय.
अरे ताट धर की बाई.
बाळू.
ए, हे.
हा शुभांगी दीदी, बोला ना.
ए, अंकल काय म्हणते?
काय झालं?
अगं बया, काय लागलं सांग बरं.
काय रे, काय?
दमाव पडलं.
शेट.
गाडी आणली?
तीन सात झाले त्याचे.
अरे, आपण गाडी आणली ना? कोणाला?
हे दोन पेठ ठेव.
हा हा.
हे ताडे दोन पेठ ठेव ताई.
अरे, गाडी कोणाला आणली बघ ना.
कोणी?
ताडू पेढे ठेवून टाक.
त्यांचे होय.
हा, ये ये अगं ये बरं झालं, ये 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 पुढे ये.
बस का?
मी आली, हे ताईने गाडी घेतली अशी.
बरी आहे ना?
चप्पल काढ तुमची बाहेर. दीदी बी आली, बरं झालं.
वंजारे साहेबांच्या हस्ते काम काम.
हम्म. नारळ लागन का?
अरे नारळ
आण बरं, आण बरं,
नारळ काय दुकानातून घ्यायचं इथं.
आण बाई नारळ.
आण बरं. चेतन भैया कुठं आण मला पैसे देतो, थांबा पाच मिनिटं. सोन भाऊला द्यायचे.
बघू दे.
हे जे ब्लॉग मध्ये घर दाखवलेलं बांधून झाले, थोडंसंच काम राहिले, म्हणजे राहायला आलो आम्ही इथे, पण आमचं नवीन घराच्या इथेच गाडीची आमची पूजा चालली.
नवीन घर नवीन गाडी का?
नवीन गाडी घेतली, छान झालं, अभिनंदन. मस्तपैकी खूप सुंदर सुंदर. आमच्या जुन्या घरी येऊन आपण हे गाडी इथं जुन्या घरी पूजा केली. हेच खरं आपलं घर आहे, हेच खरं आपली गाडी इथं आली. जगात ऐश्वर्या मोठी झाली, त्याच घरात गाडी आली आणि तिथून पूजा केलेली आहे.
हो ते आहे.
ऐश्वर्या या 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 ताई या.
धन्यवाद. बघो का असा
राहू दे, मी नाही दिसत.
दिसतंय ना? असं कसं?
नको मला, नको.
खूप छान आहे.
अरे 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 काय लाजू नकोस.
फोटो निघू दे ना ताई, ते व्लॉग काढतात, नको मला.
हा हा ब्लॉक त्याला काय होतंय?
नाही काय नाही होत.
हा पूजा करा,
हे तेजल
हा.
जाऊ द्या.
बरं करा चालू.
हे ऐश्वर्या काय
वैतागलेत पप्पा. यो यो कसा चिडतोय.
अतुल या ना, अतुल कुठे? अतुल या ना, अतुल
अतुल
त्या काकाला बोलतो.
ए
काय ग? प्रज्ञा नाव आहे तिथं, किती छान नाव आहे, सुंदर नाव आहे तिथं, प्रज्ञा. हा या, चला.
सरक त्यांना जाऊ दे.
तुम्ही या या. हा ही ताईने गाडी.
पडायचं खाली
हा सर घ्या ताई,
खाली येते.
हा, दे इला रे, प्रज्ञा दे दे.
धर प्रज्ञा, ब्लॉग घेऊन असं उभा घे, उभा.
पप्पा किती पूजा बी होईल.
रोहन रोहन उभा घे पटकन. पप्पाचा उभा घे. नको राहू दे.
गाडी हो, हे जो काय वाटा रे,
ये
काय
नारळाचा बोगाच केला नाही.
उभा फुटला नारळ.
एका झटक्यात नारळ फुटला आणि तो फुटला.
हा ना? अरे वा. हो.
म्हटलं असं होत नाही म्हटलं. तो म्हणतो काय येतो म्हटलं, म्हटलं अहो तुम्हाला टाइम म्हटलं, आम्ही काय त्यासाठी थांबतोय का म्हटलं. तर गिरीने म्हटलं तुम्हाला दहा बारा वेळा फोन केलाय त्याला. नाही आता त्याला चांगल्या भाषेत सांगणार त्याला जरा.
आफ्टर सेलिब्रेशन आम्ही आलोय चहा खारीला.
ते काय होतं, ते म्हणते मित्राच्या त्याला एक हे देतो ते असं तसं तिचं नाव होतं मला.
कौशल सरांची स्पेशल चहा खारी, आमची फेवरेट, रोहनची पण फेवरेट, पण रोहनला आज खायची नाही.
चहा खारी.
कसं आहे कसं आहे रोहनचा टिक्का कसा आहे?
नाही बोलणार त्याला. चहा खारी सगळ्यात भारी. चहा खारी लय भारी. हा.
कसा आहे मग रोहनचा टिक्का? माझ्या पप्पांनी लावलाय शेंदूर.
चहा खारी सगळ्यात भारी.
नाही छान दिसतोय, छान.
करून घेत.
सगळ्यांनी गाडी बघितली, येताना मी चालवली, जाताना रोहन चालवतोय, सगळे खूप खुश झाले. पण एक व्यक्ती अजून राहिली जी सगळ्यात जास्त खुश होणार आहे, ते घरी गेल्यावरच दिसेल.
लुसम्मा.
<laughs> कोण?
लुसी लुसी.
ती आमची लुसी. लुसीला गाडी म्हणलं का लय मजा वाटती. आता घरी गेलं ना आपल्या लुसीला पण मस्त गाडीवर बसून एक राईड मारायला सांगते रोहनला. हा रोहन, तिला एक राईड मारणार ना सोसायटीत.
हा नाही, इकडे घेऊन जाऊन दिला तिकडं गणे गण्याकडे.
कुठं आता संध्याकाळी?
हा पेढे द्यायला जाऊ ना.
हा दाजी उशीर येतात ना. हा सो हा तिला संध्याकाळी एक राईड मारणार आहे रोहन. तर माझी लुसी लय खुश होईल, लय आनंद होतो तिला गाडी म्हणल्यावर बी.
कुठं घ्यायची?
हा सरळ सरळ.
कुठं घेऊ? सरळ सरळ
हा हा ब्रिज खालून घ्यावं लागेल आपल्याला गाडी, इथून समोरून रस्ता बंद असेल.
कस काय असं आहे का?
हम्म सो गाईज अजून ब्लॉग संपलेला नाहीये, जोपर्यंत मी घरी जात नाही तोपर्यंत ब्लॉग मी कंटिन्यू ठेवेल, कारण माझ्या लुसीला दाखवायची, लुसीची एक्साइटमेंट तुम्हाला मला दाखवायची आहे. इकडे जायचं आपल्याला सरळ, खालून घे गाडी. तुम्हाला कशी वाटली गाडी आणि तुमच्याकडे कोणती गाडी आहे मला कमेंट मध्ये नक्की सांगा. बघ बाई एक्साइटमेंट बघा, एक्साइटमेंट बघा. <laughs>
चला बसा गाडी, बसा खाली बस बस तू चल जायचं बस चल बस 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 जायचं बाहेर घेऊन जाऊ तुला.
हा लुसी लुसी
लुसीला कस झाली आता.
लुस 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 या का का तिला वाटते मी कुठे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बस थांबव इथे गाडी. हे बघ, हे बघ, हे बघ. लुसी वा गाडीवर थांबा रोहन, थांब तशीच राहू द्या.
गाडी तिला काय रे आपली गाडी तो आपली गाडी लुसी
तर लुसीने फायनली गाडी बघितली आणि लुसीला लय मजा वाटली. तुम्ही तर बघितलं लास्ट व्हिडिओ मध्ये. हे बघा अजून पण बघा तिला किती छान वाटतंय.
गाडीच बघते सारखी.
खाली उतरायला मागतच नाही, नुसती गाडी बघती ना आरशात बघती.
हम्म.
हा लुसी, ए लुसी, लुसी,
हम्म. गाडीचा हॉर्न तिला समजवायचं ना आपल्या गाडीचा हॉर्न. हे बघ हे
ते बघ कुत्रा आले, धर तिला, कुत्रा आले, कुत्रा आले मागून, मागून कुत्रा आले.
लुसी आपल्या गाडीचा आवाज. हा, ते पण.
<laughs> नवलुचे न हे बघितलं हे
ए कळतंय नो तुला? नो कळतंय का?
बघितलं का? एवढं एवढसा जीव आहे आणि कसं चाव चाव करते. बस बस, गेलं गेलं ते गेलं गेलं.
No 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 गेलं.